स्वाध्याय इयत्ता सातवी, विषय भूगोल, पाठ चौथा, हवेचा दाब. पृष्ठ क्रमांक सतरावरील प्रश्न. हवेचे तापमान कमी झाले तर हवेच्या दाबावर कोणता परिणाम होईल व का? उत्तर, हवेचे तापमान कमी झाले तर हवेचा दाब वाढेल, कारण हवेचे तापमान कमी झाल्यामुळे हवेची घनता वाढेल व त्यामुळे हवेचा दाब वाढेल. आकृती चार पॉईंट दोन अ व ब चे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे सांगा. उष्णकटिबंधीय प्रदेशामध्ये कोणता दाबपट्टा प्रामुख्याने आढळतो? उष्णकटिबंधीय प्रदेशामध्ये प्रामुख्याने विषुववृत्तीय कमी दाबाचा पट्टा आढळतो. ध्रुवीय वाऱ्याची निर्मिती कोणत्या दाबपट्ट्याशी निगडित आहे व ते कोणत्या कटिबंधात येतात? उत्तर, ध्रुवीय वाऱ्याची निर्मिती ध्रुवीय जास्त दाबपट्ट्याशी निगडित आहे व ते शीतकटिबंधात येतात. उष्णकटिबंधीय प्रदेशात हवेचा दाब कमी असण्याचे कारण कोणते? उत्तर, उष्णकटिबंधीय प्रदेशात कर्कवृत्त ते मकरवृत्त यांच्या दरम्यान सूर्याची किरणे लंबरूप पडतात, त्यामुळे त्या प्रदेशात हवा जास्त तापते. ही जास्त तापलेली हवा प्रसरण पावून विरळ होते. विरळ हवेची घनता कमी असते, त्यामुळे उष्णकटिबंधीय प्रदेशात हवेचा दाब कमी असतो. समशीतोष्ण कटिबंधातून वाहणारे वारे कोणत्या दाबपट्ट्याशी संबंधित आहेत? उत्तर, समशीतोष्ण कटिबंधातून वाहणारे वारे मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबपट्ट्याशी संबंधित आहेत. कमी दाबाचे पट्टे कोणकोणत्या अक्षवृत्तादरम्यान आहेत? कमी दाबाचे पट्टे उत्तर व दक्षिण गोलार्धात शून्य अंश ते पाच अंश अक्षवृत्त आणि पंचावन्न अंश ते पासष्ट अक्षवृत्त या दरम्यान आहेत. पृष्ठ क्रमांक वीस वरील प्रश्न. विषुववृत्तावर हवेचा दाब कमी असेल तर आर्क्टिक वृत्तावर हवेचा दाब कसा असेल? उत्तर, विषुववृत्तावर हवेचा दाब कमी असेल तर आर्क्टिक वृत्तावर हवेचा दाब जास्त असेल. स्वाध्याय प्रश्न पहिला, कारणे द्या. एक. हवेचा दाब उंचीनुसार कमी होतो. कारण एक. हवेत धुलीकण, बाष्प, जड वायू इत्यादी घटक असतात. हवेतील या घटकांचे प्रमाण भूपृष्ठालगत जास्त असते. दोन. भूपृष्ठापासून जसजसे उंचावर जावे तसतसे हवेतील या घटकांचे प्रमाण कमी होत जाते. परिणामी जसजशी उंची वाढत जाते तसतशी हवा विरळ होत जाते व त्यामुळे हवेचा दाब कमी होतो. अशा प्रकारे हवेचा दाब उंचीनुसार कमी होतो.
दोन. हवादाब पट्ट्यांचे आंदोलन होते. कारण एक. सूर्याचे उत्तरायण आणि दक्षिणायन होते. या क्रियांमुळे पृथ्वीवर पडणाऱ्या सूर्यप्रकाशाचा कालावधी आणि तीव्रता विषुववृत्तापासून उत्तर व दक्षिण गोलार्धादरम्यान बदलत जाते. दोन. परिणामी तापमान पट्ट्यावर अवलंबून असलेल्या हवादाब पट्ट्यांचा स्थानात बदल होतो. तीन. सर्वसाधारणपणे उत्तरायणात हवादाब पट्टे पाच अंश ते सात अंश उत्तरेकडे व दक्षिणायनात पाच अंश ते सात अंश दक्षिणेकडे सरकतात. अशा प्रकारे हवादाब पट्ट्यांचे आंदोलन होते. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. एक. हवेच्या दाबावर तापमानाचा कोणता परिणाम होतो? उत्तर, तापमान व हवेचा दाब यांचा जवळचा संबंध आहे. जेथे तापमान जास्त असते तेथे हवेचा दाब कमी असतो. जास्त तापमानामुळे हवा गरम होते व प्रसरण पावते. त्यामुळे हवेची घनता कमी होऊन ती हलकी होते. जमिनीलगतची अशी हवा आकाशाकडे वर जाते. त्यामुळे सदर प्रदेशातील हवेचा दाब कमी होतो. दोन. उपध्रुवीय भागात कमी दाबाचा पट्टा का निर्माण होतो? उत्तर, पृथ्वीच्या ध्रुवाकडे जाणारा भाग तौलनिकदृष्ट्या वक्राकार आहे. त्यामुळे ध्रुवाकडील प्रदेशाचे क्षेत्र कमी होत जाते. या आकारामुळे वाऱ्यांना बाहेर पडण्यास जास्त वाव मिळतो. पृथ्वीच्या पृष्ठभागावरील हवेच्या कमी घर्षणामुळे तसेच पृथ्वीच्या परिवलनाच्या गतीमुळे या भागातील हवा बाहेर फेकली जाते. त्यामुळे उपध्रुवीय भागात कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो. प्रश्न तीन, टिपा लिहा. एक. मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाचे पट्टे. उत्तर, विषुववृत्तीय प्रदेशातून आकाशाकडे गेलेली उष्ण व हलकी हवा अधिक उंचीवर गेल्यानंतर ध्रुवीय प्रदेशाकडे उत्तर व दक्षिण दिशेत वाहू लागते. उंचावरील कमी तापमानामुळे ती थंड होऊन जड होते. जड झालेली ही हवा उत्तर व दक्षिण गोलार्धात पंचवीस अंश ते पस्तीस अंश अक्षवृत्ताच्या दरम्यान जमिनीच्या दिशेने खाली येते. परिणामी उत्तर गोलार्धात आणि दक्षिण गोलार्धात पंचवीस अंश ते पस्तीस अंश अक्षवृत्ताच्या दरम्यान हवेचे जास्त दाबाचे पट्टे निर्माण होतात. हवेचे हे पट्टे मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाचे पट्टे ओळखले जातात. मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाच्या पट्ट्यातील हवा कोरडी असते. परिणामी पृथ्वीवरील बहुतेक उष्ण वाळवंटे या प्रदेशात आढळतात.
दोन. हवेच्या दाबाचे क्षितिज समांतर वितरण. उत्तर. पृथ्वीच्या पृष्ठभागावर आडव्या दिशेत अथवा क्षितिज समांतर दिशेत वायुदाब सारखा नसतो. वायुदाबात प्रदेशानुसार फरक पडतो. हवेच्या दाबाच्या अशा वितरणास आडव्या दिशेतील वितरण किंवा क्षितिज समांतर वितरण म्हणतात. प्रश्न चौथा, गाळलेल्या जागी कंसातील शब्द लिहा. एक. हवा उंच गेल्यावर विरळ होते. दोन. हवेचा दाब मिलीबार या परिमाणात सांगतात. तीन. पृथ्वीवर हवेचा दाब असमान आहे. चार. पाच अंश उत्तर व पाच अंश दक्षिण अक्षवृत्तादरम्यान विषुववृत्तीय कमी दाबाचा पट्टा आहे. तीस अंश अक्षवृत्तापाशी जास्त दाबाचा पट्टा कसा तयार होतो? तो भाग वाळवंटी का असतो? उत्तर. विषुववृत्तीय प्रदेशातून आकाशाकडे गेलेली उष्ण व हलकी हवा अधिक उंचीवर गेल्यानंतर ध्रुवीय प्रदेशाकडे उत्तर व दक्षिण दिशेस वाहू लागते. उंचावरील कमी तापमानामुळे हवा थंड होऊन जड होते. जड झालेली ही हवा उत्तर व दक्षिण गोलार्धात पंचवीस अंश सेल्सिअस ते पस्तीस अंश सेल्सिअस अक्षवृत्ताच्या दरम्यान जमिनीच्या दिशेने खाली येते. परिणामी उत्तर आणि दक्षिण गोलार्धात पंचवीस अंश सेल्सिअस ते पस्तीस अंश सेल्सिअस अक्षवृत्ताच्या दरम्यान हवेचा जास्त दाबाचे पट्टे निर्माण होतात. हवेचे हे पट्टे मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाचे पट्टे म्हणून ओळखले जातात. प्रश्न सहावा, हवेचे दाबपट्टे दर्शवणारी सुबक आकृती काढून नावे द्या.